नमस्कार, मी शाहिद खेरटकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी.
सुरुवात तुझी अडखळत झाली, त्यानंतर एक मोठा स्ट्रोक खेळला दुसऱ्या बाजूला आपण अमोल, तेव्हा तुला वाटलं की आता पुन्हा एकदा मॅचमध्ये झाट टाकली जाते आणि आता भागीदारी होईल?
सर, विकेट बघायला गेलं तर थोडी डिफिकल्ट होती बॅटिंगसाठी आणि माझं तर हेच होतं की आमचे 5 ओव्हरला 40 रन होते, तर माझं एकच थिंकिंग होतं की इथून एक मोठी पार्टनरशिप झाली तर आम्ही मॅच घेऊन जाऊ शकतो. आणि तेच माझं आणि अमोलदाचं बोलणं झालं, आम्ही तेच ट्राय केलं. आणि जसं तुम्ही बघितलं की स्टार्टला विकेट गेले आमचे, पण नंतर आम्ही 2 ओव्हर खेळून गेले. नंतर अमोलदादा एका साईडला मारायला लागला, तर मग माझं काम होतं की फक्त त्याला स्टँड देणं आणि मी ते केलं, रन येत गेले. आणि जसं बोललो, एक पार्टनरशिपचा फक्त गेम होता, ते एक पार्टनरशिप आमची बनली आणि आम्ही मॅच जिंकू शकलो.
निश्चितच मोठा प्रवास आहे. आता सातत्यानं अमोल सांगत होता की एक अनुभवी खेळाडू आमच्या बरोबर होता, त्याचा फायदा आमच्या टीमला झाला. बॉलिंग करत असताना आपण बघितलं तर काही चुका होत होत्या, सातत्यानं तुम्ही जात होता, सांगत होता. आता विकेट किपर असल्याचा फायदा मिळतो?
विकेट किपर असले तर थोडा ॲडव्हान्टेज भेटतो की मला मागे उभं राहून पूर्ण गेम बघायला भेटतो. विकेटमध्ये काय होत आहे, बॉलर काय करतोय, बॅट्समन काय करतोय, काय व्हेरिएशन्स बॅट्समनकडून होत आहेत ते मला समजतं. तर मी तेच जाऊन फक्त बॉलरला बोलतो आणि थोडे फील्ड ॲडजस्टमेंट्स करतो, हेच माझं काम आहे.
प्रेक्षकांना पुन्हा एकदा ऐकायचं की 1009 धावांचा एक मोठा पल्ला गाठला होता. मगाशी आपण जो मुलाखतीत आवाज तेवढा तसं नाहीये, तर प्रेक्षकांना या ठिकाणी ऐकायचं आहे की ज्या पद्धतीनं 1009 धावा आणि 327 चेंडूमध्ये या धावा 6 तास आणि 36 मिनिटामध्ये ज्या धावा तुम्ही त्या कुठल्या होत्या, 308चा स्ट्राईक होता. हे सगळं कसं कसं घडत गेलं? पहिला तास, दुसरा तास, पहिला दिवस, त्यानंतर दुसरा हा टप्पा, 3 वाजता दुसऱ्या दिवशी ते 1000 पर्यंतचा पल्ला गाठला गेला होता. हा जो टप्पा होता तो प्रेक्षकांना ऐकायला आवडेल.
2 दिवसाची मॅच होती ती. मॅचच्या पहिल्या दिवशी तर माझं असं काही इंटेन्शन नव्हतं की मला रेकॉर्ड करायचं आहे वगैरे काय. माझा एवढेच एम होता की मला जरा मोठे रन्स करायचे आणि 100 रन जसे झाले, 100, 200, 300 होत गेले. नंतर मला माझ्या कोचेसने, टीममेट्सने थोडं एनकरेज केलं की अजून तू मोठे रन्स करू शकतो, एक रेकॉर्ड सेट करू शकतो. जो पृथ्वीचा होता तो रेकॉर्ड तू तोडून एक वेगळा रेकॉर्ड सेट करू शकतो. जसं मी 400 रनच्या जवळ पोचलो तेव्हा मला आतमधून मेसेज आले की तू आता एक नवीन रेकॉर्ड सेट करू शकतो. आणि मग तेव्हा माझ्या डोक्यात आलं की मी एक रेकॉर्ड सेट करू शकतो आणि मग तेव्हा जरा विचार करून बॅटिंग करायला लागलो. त्याच्या आधी फक्त एवढंच होतं की एक मोठे रन्स करायचे, एक चांगली इनिंग खेळायची टीमसाठी, तेवढा माझ्या डोक्यात एम होता.
निश्चितच 3 वाजता दुसऱ्या दिवशी 3 वाजता 1000चा पल्ला तू गाठलास, तेव्हा मैदानातला माहोल कसा होता?
जसं मी 1000 रनच्या जवळ पोचलो तेव्हा मीडिया यायला लागली ग्राउंडवरती, खूपसे जर्नलिस्ट आले, न्यूजपेपरवाले आले. तर त्याच्यानंतर तेव्हा असं मला जाणवलं की मी लाईक काहीतरी एक मोठा रेकॉर्ड सेट झाला आहे. त्याच्या आधी मला असं काय वाटलं नव्हतं की एवढा मोठा त्या गोष्टीला हाईप होईल. पण ते जसे मीडिया येत गेली, सगळ्यांना समजायला लागली न्यूज, तेव्हा असं वाटलं की आता काहीतरी लाईक मोठा रेकॉर्ड झाला आणि खूप मोठं गोष्ट घडली.
येणाऱ्या दिवसामध्ये तुझं स्वप्न काय असेल? कारण प्रत्येकाचं एक स्वप्न इथपर्यंत प्रवास केल्यानंतर तर प्रत्येक खेळाडूप्रमाणे तुझं देखील स्वप्न असेल, ते लोकांना ऐकायला आवडेल.
माझं तर आता पहिला एम आहे की फर्स्ट क्लास क्रिकेट खेळायचं आहे, तर त्यासाठी आता माझी मेहनत सुरू आहे. मी अजूनही होप सोडले नाही. मी आता अजूनही त्या म्हणजे त्या लेवलला पोचण्यासाठी माझी मेहनत सुरू आहे आणि मला असं अजूनही कॉन्फिडन्स आहे की मी आज ना उद्या माझं फर्स्ट क्लास डेब्यू लवकरच करेल.
फर्स्ट क्लास डेब्यू करण्याचं स्वप्न आहे आणि त्यासाठी टाळ्यांचा गजर देखील होतं, सांगण्याची तुम्हाला आवश्यकता नाही आहे. या स्पर्धेच्या दरम्यान पवन तलावरती मॅटवरती क्रिकेट होतं आणि चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशनने संकल्प सोडला होता, पुढच्या वेळी येणार तेव्हा आम्ही या मातीचे विकेट असेल. आणि आज आपण बघितलं तर तुम्हाला खेळण्याकरता संधी मिळालेली आहे. ज्या पद्धतीनं हा नवीन बदल झाला त्याकडे तुम्ही कसे बघता?
नाही, मी खरं बोलू तर खूप चांगली टुर्नामेंट आहे. मी सगळ्यांचं खूप म्हणजे आभार व्यक्त करेल की एवढी चांगली टुर्नामेंट खेळवली गेली आणि मी पुणे पोलीसचं पण आभार व्यक्त करेल की त्यांनी मला इन्व्हाइट केलं खेळण्यासाठी, अशा एका चांगल्या मोठ्या टुर्नामेंटमध्ये खेळण्यासाठी इन्व्हाइट केलं. आणि या टुर्नामेंट्समधून खूप काय गोष्टी शिकायला भेटतात, चांगला एक्सपिरियन्स भेटतो. कारण की तुम्ही बघितलं समोर पण सगळ्या चांगल्या टीम्स आहेत, मोठ्या मोठ्या टीम्स आहेत, तर त्या प्लेयर्सच्या अगेन्स्ट खेळून रन्स करून एक चांगला कॉन्फिडन्स येतो. तर तेच मी बोलेल की एक चांगली टुर्नामेंट खेळायला भेटली आणि त्या चांगला परफॉर्मन्स झाला आहे, तर हेच मी मोमेंटम पुढे कॅरी करेल.
हाच मोमेंटम पुढे कॅरी करणार आहे. टर्फ विकेटवरती खेळण्याची संधी मिळाली. पवन तलावरती आपण बघितलं प्रणव धनावडे आणि अमोल पायगुडे या दोघांनी 114 धावांची मोठी भागीदारी केली आणि ते एन्जॉय करतायत, हा मोमेंट एन्जॉय करतायत. दोघांनी असतील शुभेच्छा उद्याच्या सामन्यासाठी, सेमीफायनलच्या सामन्यासाठी. टफ क्रिकेट आपण बघणार आहोत. उद्या देखील टॉप क्लास क्रिकेट बघण्याची संधी मिळणार आहे. That's it from the presentation box. कल मिलेंगे एक बार फिर 8 बजे, तब तक के लिए नमस्कार.